जगदंब महाराजांचा सर्वांना नमस्कार. आज मी महाराष्ट्रातील जनतेला आध्यात्मिक क्षेत्रामध्ये जेवढ्या पण पवित्र माया परिधान केल्या जातात, रुद्राक्षाची माया असेल, कवड्याची माया असेल, तुळशीची माया असेल, मोत्याची माया असेल, याचं पावित्र्य कसं राखायचं ते सांगणार आहे. आध्यात्मिक क्षेत्रामध्ये जेवढ्या पण पवित्र माया परिधान केल्या जातात, या पवित्र माया आपण गृहगृहस्थीचं जीवन जगत असताना, वैवाहिक सुख भोगत असताना या पवित्र माया सायंकाळी झोपण्यापूर्वी काढून ठेवून सकाळी आंघोळ करून परिधान केल्यास या मायेचं पावित्र्य राखल्या जातं, हे सत्य आहे. परंतु आज महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती आहे, कीर्तनकार प्रवचनकार तुम्हाला तुळशीची माळ परिधान करा, मटण मासे खाऊ नका असे सांगत आहेत. परंतु या मायेचा सर्वात मोठा नियमच महाराष्ट्रातील जनतेला सांगितल्या जात नाही आहे. त्याच्यामुळे आज हजारो लाखो लोकांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. तुळस आई जगदंबेचं प्रतीक आहे आणि आई जगदंबा खूप कडक देवी आहे. मी महाराष्ट्रातील जनतेला असं सांगेल, एकतर तुम्ही तुळशीची माळ परिधान केली तर या मायेचं पावित्र्य राखा, नाहीतर तुम्ही ही माय नाही परिधान केली तरी चालते. माय न घालता सुद्धा तुम्ही विठ्ठल रुक्मिणीची भक्ती केली तरी ते देवता मानून घेतील. परंतु पवित्र तुळशीची माय परिधान करून त्याचं पावित्र्य जर तुम्ही नाही राखलं तर तुम्ही अध्यात्मामध्ये कितीही भक्ती केली तरी त्याचा काहीच उपयोग होणार नाही आहे. हे सत्य मी महाराष्ट्रातील जनतेला एवढ्यासाठी सांगत आहे. आज तुळशीची माय परिधान करा, पण त्याचं पावित्र्य कसं राखायचं हे महाराष्ट्रातील जनतेला सांगितल्या जात नाही आहे. मी आध्यात्मिक सत्य सांगणारा व्यक्ती आहे. माझं सत्य लोकांना नाही आवडलं तरी चालते, परंतु माझ्या सत्य बोलण्याने जर भविष्यात हजारो लोकांच्या अडचणी दुःख कमी होणार असेल तर मी आध्यात्मिक सत्य महाराष्ट्रासमोर मांडल्याशिवाय राहणार नाही आहे. माझ्या आध्यात्मिक ज्ञानाच्या आधारे आध्यात्मिक क्षेत्रातील सर्व पवित्र मायांना जे पथ्य आहे ते माझ्यासहित सर्व आध्यात्मिक क्षेत्रातील लोकांना लागू होतं. मी गृहस्थ जीवनामध्ये आहे. या पवित्र माया मी सायंकाळी काढून ठेवून सकाळी आंघोळ करून परिधान करतो. याने मायेचं पावित्र्य राखल्या जातं, हेच अंतिम सत्य आहे. जय भवानी, जय श्रीराम, जगदंब, हर हर महादेव, हर हर महादेव.